Hello guys, chai P low. आज हम जाते हैं घूमने लोणावळा. बघा बाहेर किती सुंदर सुंदर फोटो आहे. बाहेरचं दृश्यच खूप सुंदर होतं, तर फोटो छान येणारच आहे की नाही. बघा खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला. नंतर आम्ही गेलो पूलमध्ये. हे क्यूट पूल होता, खूप सुंदर मस्त छोटासा पूल होता पण खूप मजेदार होता. सगळे फ्रेंड्स, त्यांची मुलं सगळे एन्जॉय करत होते पूलमध्ये. हां, आणि कोणी कोणी डुबक्या पण मारत होते. <laughs> हे बघा, वाय <laughs> डुबक डुबक. <laughs> संध्याकाळ झाली, थोडा बाहेर फेरफटका मारला. किती सुंदर वाटतं ना बाहेर फिरायला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि नेक्स्ट व्हिडिओ अजून एक्सायटिंग आहे, त्याची वाट बघा. Thank you, bye bye.